नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23 अंतर्गत धुळे जिल्ह्यासाठीची जी लेखी परीक्षा आहे ती घेण्यात आलेली होती. जी मैदानी चाचणी झालेली त्या मैदानी चाचणीच्या पात्र उमेदवारांच्या आधारावर लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवार जाहीर करण्यात आलेले होते. गुणांच्या आधारावर यांची लेखी परीक्षा 7 जुलै 2024 रोजी घेण्यात आलेली होती. या लेखी परीक्षेचा जो निकाल आहे, result of written exam for the post of constable, police constable शिपाई या पदासाठीची जी 2022-23 साठीचा निकाल आहे, उमेदवारांचे गुण आहेत चेस्ट नंबर वाईज जाहीर करण्यात आलेले आहेत. पाहू शकता पोलीस अधीक्षक धुळे यांच्या अंतर्गत जे आहे प्रत्येक चेस्ट नंबरनुसार उमेदवार त्यांचे मार्क्स चेक करू शकतात. मार्क्स जाहीर करण्यात आलेले आहेत उमेदवारांचे. जे एकूण मार्क्स आहेत 100पैकी प्राप्त झालेले मार्क्स हे जाहीर करण्यात आलेले आहेत. या मार्कशीटची जी गुणपत्रिकाची जी लिंक आहे, PDF link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून तुम्ही चेक करू शकता. यामध्ये जे मार्क्स आहेत उमेदवारांचे चेस्ट नंबर वाईज जाहीर करण्यात आलेले आहेत. एकूण मार्क्स चेक केले जाऊ शकतात प्रत्येक उमेदवारांनी आहे. एकूण जवळजवळ पाहू शकता 500 पेक्षा जास्त 515 उमेदवारांनी ही जी भरती परीक्षा आहे, लेखी परीक्षा ही देण्यात आलेली होती पोलीस भरती 2022-23 साठीची. आणि याचा जो निकाल आहे उमेदवारांनी आहे ID chest नंबरनुसार जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर लवकरच याची जी अंतिम गुणतालिका आहे, गुणपत्रिका, ती सुद्धा जाहीर केली जाईल. मेरिट लिस्ट जाहीर करून जे निवड झालेल्या उमेदवारांची यादीसुद्धा कट ऑफनुसार लवकरच जाहीर केली जाईल. अधिकृत कट ऑफ त्याबद्दल त्यानंतरची जी पुढची प्रोसेस असेल या महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.